माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम, जय जय श्रीराम. महायुतीचा आवाज बुलंद आहे. मंचावर उपस्थित ज्यांना तिसऱ्यांदा भारताच्या लोकसभेमध्ये पाठवण्याकरता आपण एकत्रित झालो आहोत, ते आपले लोकप्रिय खासदार आणि उमेदवार श्रीरंग अप्पा बारणेजी, विजय बापू शिवतरेजी, बाळा भेगडेजी, चित्राताई वाघ, या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय आमदार अश्विनीताई जगताप, महेशदादा लांडगे, अण्णासाहेब बनसोडे, उमाताई खापरे, शंकरभाऊ जगताप, अमरजी साबळे, कृपालजी तुमाने, अजितजी गव्हाणे, माईताई ढोरे, बाळासाहेब वाल्हेकर, चंद्रकांताताई सोनकांबळे, सुरेखाताई जाधव, सचिनजी चिखले, अमितजी गोरखे, सदाशिवराव खाडे, कुणाल वाळकर, संजय मंगोडेकर, जयसिंग चव्हाण, नामदेव ढाके, भरत महानवार, विठ्ठल नाना काटे, भाऊसाहेब भोईर, शत्रुघ्न काटे, संदीप वाघेरे, प्रशांत शितोळे, रवी भेगडे, सुजाता पलांडे, मोरेश्वर शेडगे, कावराम बारणे, विजय शिंदे, मंचावरील महायुतीचे सर्व पदाधिकारी, कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही, या नावं लिहिणाऱ्याची चूक आहे, त्यामुळे त्यांची क्षमा मागतो. आणि या ठिकाणी समोर बसलेले सर्व महायुतीचे आधारस्तंभ असलेले पदाधिकारी, कार्यकर्ता, नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की आज तुमचा उत्साह पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका उरलेली नाही की पुन्हा रेकॉर्ड मताने आप्पा या ठिकाणी निवडून येणार आहेत. बंधू भगिनींनो, और 400 पार में आप्पा बारणे खासदार. आपल्याला कल्पना आहे, ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, महानगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. या निवडणुकीमध्ये देशाचे नेते आपल्याला निवडायचे आहेत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. अरे माझ्या मित्रांनो, तुम्ही बसून जा ना खाली. फोटोग्राफर्स विनंती आहे, फोटोग्राफर्स विनंती आहे तुम्हाला. आणि नाहीतर एक काम करा, तुम्ही जे उभे आहेत बघा ते तुम्ही इकडे येऊन जा, डी मध्ये या, काय अडचण नाही, डी मध्ये येऊन जा, डी मध्ये येऊन जा. चला, आता लक्षात ठेवा, महिलांना कोणी थांबवू शकत नाही. मोदीजींनी सांगितलंय 2026 नंतर अर्धा मंच महिलांकरता रिकामा करायचा आहे. मोदीजींनी ठरवलं याच्या पुढच्या प्रत्येक निवडणुकीत 33% महिला आमदार होणार आणि 33% खासदार होणारी महिला असणार आहेत. अरे बाबा, ओ कॅमेरामॅन, तू एवढा उत्साह दाखवू नको, आम्हाला जरा भाषण बिषणं करू दे. तुझंच चाललंय आपलं, त्याचं एक वेगळीच सभा चाललेली आहे. हा, आता बरोबर आहे. तर बंधू भगिनींनो, ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे आणि आज देशासमोर दोनच पर्याय आहेत. पहिला पर्याय, संपूर्ण विश्वामध्ये सर्वाधिक लोकप्रिय असलेले नेते, तुमचे आमचे नेते नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या नेतृत्वातली महायुती. आणि दुसरा पर्याय काय आहे? राहुल गांधी. मी नाही म्हणत, तुम्ही म्हणताय. आणि त्यांच्या नेतृत्वातली 24 पक्षांची खिचडी. मी नेहमी सांगतो, आपली महायुती कशी आहे.
तर आपल्या महायुतीला मोदीजींचं भक्कम इंजिन आहे आणि वेगवेगळ्या पक्षांचे डबे त्याला लागले आहेत. शिंदे साहेबांच्या नेतृत्वातली शिवसेना आहे, अजितदादांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आता मनसे देखील आपल्या सोबत आहे, रिपाई आपल्या सोबत आहे, पिरिपा आपल्या सोबत आहे, रासपा आपल्या सोबत आहे. वेगवेगळे पक्ष, म्हणजे मी यादी वाचायला लागलो तर 18 प्रमुख पक्ष हे आपल्या महायुतीमध्ये आहे. ही आपली महायुती म्हणजे विकासाची गाडी आहे. या गाडीमध्ये समाजातल्या प्रत्येक घटकाला बसण्याची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांकरता या गाडीमध्ये बसायला जागा आहे. आमच्या बोगीमध्ये सगळे बसले की मोदीजींचं इंजिन सबका साथ सबका विकास म्हणत सगळ्यांना सोबत घेऊन जातो. पण तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोगीच नाही आहे, सगळे इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, लालूचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. त्यामुळे तिथे एकही डब्बा नाही आहे, फक्त इंजिन आहेत. बरं, यांचे इंजिनही कसे आहेत? यांचे इंजिन असे आहे की राहुल गांधी जर दिल्लीकडे ओढतात, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतात. त्यामुळे यांचं इंजिन हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही, ठप्प पडलेलं इंजिन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, आपल्या गाडीत सगळ्यांना बसायला जागा आहे, तिकडे इंजिन आहे, इंजिनमध्ये बसायला जागा असते का? इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसतो. यांचं इंजिन असं आहे, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त प्रियंकाजी आणि सोनियाजी, उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्यजी आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त कोण? सुप्रियाताई. बस, यांच्या इंजिनमध्ये तुमच्याकरता जागा नाही. पण ज्या क्षणी धनुष्यबाणाचं बटन दाबून बारणेंना तुम्ही निवडून द्याल, मावळ मतदारसंघाची बोगी मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग या मतदारसंघाला कोणी थांबवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींनी 10 वर्षात केलेला चमत्कार बघा.
10 वर्षामध्ये जगातले सगळे अर्थशास्त्री चर्चा करतायत की हे विकासाचं मोदी मॉडेल काय आहे, हा काय जादू आहे की 10 वर्षात या माणसाने देशामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. 20 कोटी लोक जे झोपडीत राहत होते त्यांना पक्क घर मिळालं. 50 कोटी लोक ज्यांच्या घरी चूल होती त्यांच्या घरी गॅस गेला. 55 कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय आलं. स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर 60 कोटी लोक ज्यांच्याकडे पिण्याचं पाणी येत नव्हतं त्यांच्याकडे आया बहिणींना नळावर किंवा नदीवर किंवा कुठेतरी विहिरीवर पाणी भरायला जावं लागायचं. 70 वर्षानंतर त्या 60 कोटी लोकांना त्यांच्या घरी शुद्ध पाणी नळाच्या माध्यमातून मोदीजींनी 10 वर्षामध्ये त्या ठिकाणी दिलं. जवळपास 61-62 कोटी असे तरुण आहेत की ज्यांना मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं, 10 लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटीचं. पूर्वी कोणी जर बँकेत गेला तर त्याला विचारायचे, तारण ठेवायला तुझ्याजवळ एखादा जमीन जुमला आहे का, किंवा कोणी सरकारी अधिकारी तुझा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी असेल तर तुला आम्ही देऊ. मोदीजींनी सांगितलं मी गॅरंटी घेतो, यांना लोन द्या. 61 कोटी लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारणाचं मिळालं. आणि आता मोदीजींनी सांगितलंय पुन्हा निवडून आल्यानंतर 10 लाख नाही 20 लाखाचं लोन बिना तारणाचं आणि बिना गॅरंटीचं देण्यात येणार आहे. आणि आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहे म्हणून सांगतो, हे जे लोन मिळालं आहे याच्यामध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्यांना लोन मिळालं आणि ज्या आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. आणि एवढंच नाही, मोदीजींनी 80 लाख बचत गट तयार केले आणि त्याला 8 लाख कोटी रुपये दिले आणि 3 कोटी महिलांना आता मोदीजी लखपती दिदी बनवतायत आणि 10 कोटी महिलांना यातनं त्यांनी उभं करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर समाजातले वेगवेगळे जे घटक आहेत, शेवटी पिंपरी चिंचवडचा जेव्हा आपण विचार करतो, ही श्रमिकांची नगरी आहे. मोठ्या प्रमाणात अख्ख्या महाराष्ट्रातनं लोक या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे जर पिंपरी चिंचवडमध्ये आवाज दिला तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रही सापडतो, विदर्भही सापडतो, पश्चिम महाराष्ट्रही सापडतो, सगळं सापडतात. ही श्रमिकांची नगरी आहे. पण श्रमिकांच्या संदर्भात कोणी कधी विचार केला नव्हता. पहिल्यांदा श्रमिकांना त्यांचे अधिकार देण्याचा कायदा या देशामध्ये 3 कायदे तयार केले. आणि पूर्वीचे कायदे असे होते की श्रमिकांच्या नावावर धनिकांना फायदा होत होता, आता या तीन कायद्याच्या माध्यमातून श्रमिकांना फायदा कसा मिळेल, त्यांचं जीवन कसं बदलेल, त्यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी शाश्वतता कशी येईल, हे करण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि एवढंच नाही तर आज आमचे जे 12 बलुतेदार आहेत, पारंपरिक व्यावसायिक आहेत, यांचा विचार देशातल्या कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. गावगाड्याचं अर्थकारण वर्षानुवर्ष ज्यांनी चालवलं हे आमचे 12 बलुतेदार, आमचे पारंपरिक व्यावसायिक यांच्या संदर्भात मोदीजींनी निर्णय केला आणि विश्वकर्मासारखी योजना आणली, 14,000 कोटी रुपये दिले त्यांना वित्तीय सहाय्य देण्याकरता, त्यांच्या व्यवसायामध्ये आधुनिकता आणण्याकरता, आणि हे व्यवसाय पुढच्या पिढीला देता यावे आणि ते गावापुरतं नाही, ते लोकल नाही, ते ग्लोबल झाले पाहिजेत, अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी 12 बलुतेदारांकरता उभं करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना स्टँडअप सारख्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशभरामध्ये लाखो उद्योजक तयार केले. मोदीजींनी प्रत्येक बँकेला सांगितलं, तुमच्या प्रत्येक ब्रँचमधनं अनुसूचित जातीच्या तरुणांना लोन द्यावंच लागेल, नाहीतर आम्ही तुमचा लायसन्स रद्द करू. त्यामुळे लाखो उद्योजक आज अनुसूचित जातीचे तयार झाले. आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्यातनं त्यांचं जीवन बदललं. आमच्या सिनियर सिटीजन करता आता मोदीजींनी सांगितलं की 70 वर्षाच्या वरचे जे आहेत आता त्यांच्या औषधाचा, त्यांच्या ऑपरेशनचा, त्यांना लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचा खर्च आता मोदीजी त्या ठिकाणी देणार आहेत. एक खर्च त्यांचा घरच्यांवर येणार नाही. वयोश्री सारखी योजना आणली. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आज म्हातारे आपल्याकडे जे झाले, कोणाला कानाचं यंत्र पाहिजे, कोणाला चष्मा पाहिजे, कोणाला कवळी पाहिजे, कोणाला काडी पाहिजे, कोणाला कमोड पाहिजे, या सगळ्या गोष्टी वयोश्री योजनेतनं त्यांना मोदीजी देत आहेत. एखाद्या पोरासारखा त्यांचा सांभाळ आज मोदीजी या ठिकाणी करतायत. त्यामुळे समाजातल्या सगळ्या घटकांना या ठिकाणी मदत करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एकीकडे गरीब आणि बहुजन समाजाच्या कल्याणाचा अजेंडा राबवत असताना देखील मोदीजींनी चमत्कार केला. एवढा पैसा खर्च केल्यानंतर देखील आज आपण पाहू शकतो भारताची अर्थव्यवस्था जी 11व्या क्रमांकावर होती ती मोदीजींनी 5व्या क्रमांकावर आणली. आणि आता सांगितलं, मला तिसऱ्यांदा निवडून द्याल त्यावेळी भारताची अर्थव्यवस्था जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. आणि 2013-14 साली UPAचं सरकार होतं, त्यावेळी देशामध्ये रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, पूल असतील, रेल्वे असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, याच्यावर वर्षाला 1 लाख कोटी रुपये खर्च व्हायचे. मोदीजींच्या काळात वर्षाला 13 लाख कोटी रुपये हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च होत आहेत. आणि म्हणून हे जे बदललेलं आपल्याला सगळं दिसतंय, आज आपण पाहतोय आपल्या पिंपरी चिंचवड सारख्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात आज या ठिकाणी आपल्याला मेट्रो आलेली पाहायला मिळते आहे. या ठिकाणी आत्ताच आप्पांनी सांगितलं कशा प्रकारे आपले सगळे रेल्वे स्टेशन्स या ठिकाणी तयार होत आहेत. नवनवीन रेल्वे स्टेशनवर काम त्या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. अमृत सारखी योजना, त्यातनं पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला पैसे मिळाले आहेत. अमृत 2 मध्ये आपल्याला पैसे मिळालेले आहेत. रिव्हर फ्रंट असेल त्याला पैसे मिळाले आहेत. वित्त आयोगातनं पैसे मिळाले आहेत. म्हणजे एका शहराचा विचार केला आपण पिंपरी चिंचवड, मी यादी वाचून दाखवत नाही, 4 पानाची यादी माझ्याकडे आहे, पण आपल्याला देखील ती सगळी यादी माहितीच आहे, ती वाचून मी वेळ घालवत नाही. पण एकेका शहरामध्ये हजारो कोटी रुपयाची कामं ही मोदीजींच्या माध्यमातून झाली. माझा सवाल आहे, हा पैसा आला कुठनं? यापूर्वीची सरकार का देऊ शकत नव्हती? मोदीजींकरता पैसा काय झाडावर लागला का? मोदीजींनी देशामध्ये भ्रष्टाचार बंद केला. जो तुमचा पैसा होता, जो सामान्य माणसाचा पैसा होता, हा पैसा सामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि GST सारखी टॅक्सची सिस्टीम आणून या देशामध्ये 50% टॅक्स चोरी व्हायचा, ती सगळी टॅक्सची चोरी बंद केली आणि आलेला पैसा हा सामान्य माणसावर खर्च केला. आणि त्यामुळे आज बदललेला भारत आपण पाहतोय, आज बदललेली शहरं आपण पाहतोय. आणि बंधू भगिनींनो, आता येत्या काळामध्ये मोदीजींनी काय सांगितलं? ते म्हणाले, तुम्हाला असं वाटत असेल मी 10 वर्षात खूप कामं केले, पर ये 10 साल तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये एक मोठं परिवर्तन या ठिकाणी मोदीजींच्या माध्यमातून होणार आहे. आज आपण पाहू शकतो, मी तुम्हाला तो काळ आठवतो कोविडचा, ज्या कोविडच्या काळामध्ये नातेवाईकांकडे जाण्याची देखील चोरी होती, मौत मिट्टीला लोक जात नव्हते. लोकांच्या समोर प्रश्न होता की आम्ही जिवंत राहू का, आमचे पोरं सोरं जिवंत राहतील का? जगाच्या पाठीवरचे एक्सपर्ट म्हणायचे, भारतासारख्या मोठ्या देशात 40-50 कोटी लोक तर टपकतील, मरतील, जातील, कोणीच त्यांना वाचवू शकत नाही. कारण जुना अनुभव होता, प्लेगच्या महामारीपासून जेवढ्या महामारी आल्या प्रत्येक महामारीमध्ये भारताला औषध किंवा इंजेक्शन 30 वर्ष उशिरा मिळालं, 30-30 वर्ष आपल्याकडे त्या ठिकाणी लस मिळाली नव्हती. पण बंधू भगिनींनो, ज्यावेळेस जगातल्या 4 देशांनी लस तयार केली आणि ते देश असा विचार करत होते की आता भारत आपल्यासमोर भिकाऱ्यासारखा उभा राहील आणि आपल्याला लस मागेल आणि मग काही लसी त्यांना आपण देऊन टाकू आणि भारताला गुलाम करू, अशा परिस्थितीमध्ये या देशाच्या प्रधानमंत्र्याला माहिती होतं 140 कोटीचा देश आहे, ज्या देशांकडे लसी आहेत ते पहिले स्वतःच्या नागरिकांना लसी देतील, आपल्याला देणार नाहीत. यांच्यासमोर हात पसरून माझ्या जनतेला मी वाचवू शकत नाही. मोदीजींनी देशातले शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना सांगितलं काय रिसोर्सेस पाहिजे सांगा, काय रॉ मटेरियल पाहिजे सांगा, आपलं सगळं त्या ठिकाणी कौशल्य वापरून जगभरातलं रॉ मटेरियल या ठिकाणी भारतामध्ये आणलं आणि जगातला 5वा देश भारत ठरला ज्यांनी स्वतः कोविडची लस तयार केली आणि ती लस 140 कोटी लोकांपर्यंत त्या ठिकाणी मोदीजींनी पोचवली. आज आपण सगळे जिवंत आहोत, ही लस आपल्याला मिळाली म्हणून जिवंत आहोत. बंधू भगिनींनो, ज्यावेळी मी असं म्हणतो त्यावेळी आमचे उद्धव ठाकरे म्हणाले, हे असं कसं तुम्ही सांगता, ती काय लस काय मोदीजींनी तयार केली का? मी उद्धवजींना सांगितलं, म्हटलं उद्धवजी तुम्ही मातोश्री 2 बांधलं, ते बांधण्याकरता इंजिनियर आले, मजूर आले, वेगवेगळे लोक आले. मग तुम्हाला कोणी विचारलं की मातोश्री 2 कोणी बांधलं, तुम्ही काय सांगाल? मजुरांनी बांधलं. तुम्ही सांगाल मी बांधलं, कारण त्याचं पैशाचं नियोजन तुम्ही केलं, त्याचा मॅप तुम्ही सँक्शन केला. तसंच मोदीजी नसते तर ही लस तयार होऊ शकली नसती. शास्त्रज्ञ तर आमच्याकडे होते, पण त्यांना रिसोर्सेस कोण देणार होतं, रॉ मटेरियल कुठनं येणार होतं, त्यांना एकत्रित कोण करणार होतं, त्यांना बळ कोण देणार होतं? त्यामुळे होय, मोदीजींमुळेच ही लस तयार झाली आणि जगाचं प्रेशर होतं. जग आणि विशेषतः विकसित देश हे प्रयत्न करत होते की भारतात लस तयार होऊ नये आणि नुसती लस तयार नाही झाली बंधू भगिनींनो, आपल्याला मिळाली हे तर ठीकच आहे. मी मॉरिशसला गेलो होतो. मॉरिशसमध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन मराठी मंडळींनी ठेवलं होतं. ते उद्घाटन करून मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. ते राष्ट्रपती आफ्रिकन ओरिजिनचे आहेत आणि ते राष्ट्रपती मला असं म्हणाले की देवेंद्रजी, तुम्ही मोदीजींना माझे धन्यवाद सांगा. म्हटलं कशाबद्दल? म्हणाले मॉरिशस आज जिवंत आहे कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर मॉरिशस जिवंत राहिला नसता. आणि असं सांगणारे 100 देश आहेत, 100 देश जे म्हणतात मोदीजींमुळे आम्ही जिवंत आहोत. आज हे 100 देश मोदीजींच्या पाठीशी उभे आहेत. बंधू भगिनींनो, वैश्विक अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला लाभलं आहे आणि म्हणून सांगतो, हे गल्लीची निवडणूक नाही, दिल्लीची निवडणूक आहे. आपल्याकडे जे नेते येतात गल्लीचंच भाषण करून राहिले, गद्दार, खुद्दार, खोके, टोके, बोके, त्याच्या पलीकडे जातच नाही.
त्यांना एकदा विचारा, आमच्या आप्पा बारणेंवर तुम्ही या ठिकाणी आरोप लावता, गद्दार म्हणता त्यांना, अरे ते तर शिवसेनेतच आहे. आणि शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेजवळ आहे, ती आता उद्धव ठाकरेंजवळ नाही आहे. पण माझा त्यांना सवाल आहे, तुम्ही जो उमेदवार या ठिकाणी दिला तो कोणत्या शिवसेनेत पैदा झाला? जो त्यांनी उमेदवार दिला, हा, मग तिथे खुद्दारी, मग त्यांना सोडून यायचं तर खुद्दारी, आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारासोबत राहिलो तर गद्दारी. अरे बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी जर कोणी केली असेल तर या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी केली आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी या ठिकाणी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस सोबत अलायन्स करायची वेळ माझ्यावर येईल त्या दिवशी माझ्या शिवसेनेचं दुकान मी बंद करीन. बंधू भगिनींनो, त्याच काँग्रेस सोबत मांडीला मांडी लावून ज्या दिवशी उद्धव ठाकरे बसले त्याच दिवशी स्वाभिमानी शिवसैनिकांनी ठरवलं आता तुमच्यासोबत राहणार नाही, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या संपत्तीचे वारसदार असाल पण विचाराचे वारसदार होऊ शकत नाही. आणि म्हणून विचाराचे वारसदार असलेले आपले एकनाथराव शिंदेजी यांच्यासोबत शिवसेना या ठिकाणी उभी राहिली. आणि म्हणून बंधू भगिनींनो, यांना विचारा विकासाच्या संदर्भात तुमची संकल्पना काय आहे, विकास कशाशी खातात हे देखील त्यांना माहिती नाही आहे. त्यामुळे गल्लीतली भाषणं यांची चालली आहेत, यांना कल्पना आहे देशाला मजबूत नेतृत्व हवं आहे. अरे या ठिकाणी तुम्हाला उद्या विचारणार कोण आहे? तुम्हाला तर राहुल गांधी समोरच मुजरा करायचा आहे, त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी कुठलाही रोल याच्या पुढे मिळणार नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, या निवडणुकीमध्ये अप्पा बारणेंना दिलेलं प्रत्येक वोट हे मोदीजींना दिलेलं वोट आहे. ज्या क्षणी तुम्ही धनुष्यबाणाची बटन दाबता, अप्पांना मत तर मिळतच, पण ते मत थेट मोदीजींना मिळतं, ते थेट या भारताच्या मजबूती करता या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, फार कमी काळ आता राहिलेला आहे, सगळे प्रमुख लोक या ठिकाणी आहात. आणि आता तर पूर्वी आपण दोन प्रमुख पक्ष आणि आपले महायुतीतले पक्ष होतो, आता आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसही आहे, आता मनसेही आहे, रिपाई तर आपल्यासोबत आधीपासून होतीच. त्यामुळे खरं तर आपण विचार केला तर या पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे सगळे आपण एकत्रित आल्यानंतर समोर उरलंच कोण आहे? कोण उरलाय? मग या ठिकाणी आमच्या अश्विनीताईंनी जे सांगितलं की 1 लाखापेक्षा जास्त लीड त्यांच्या मतदारसंघातनं मिळेल. मला विश्वास आहे, आमच्या लक्ष्मण भाऊंची पुण्याई अशी आहे की निश्चितपणे, आणि तिथनंच नाही, अण्णा बनसोडे असतील किंवा सगळा हा मतदारसंघ असेल, या सगळ्या मतदारसंघातल्या मावळपासनं तर कोकणापर्यंत प्रत्येक ठिकाणून आपल्याला एक रेकॉर्ड लीड घ्यायची आहे. आणि ज्यावेळी 400 पारचा नारा लागेल आणि मोदीजी शपथ घेताना 400 खासदार त्या ठिकाणी उभे असतील, त्यावेळी केवळ आपला खासदार उभा असेल असं नाही, तर त्यावेळी तुम्हाला सांगता आलं पाहिजे मावळनी रेकॉर्ड मतांनी आपला खासदार निवडून पाठवलेला आहे. त्याकरता जीवाचं रान करा. आणि माझी विनंती आहे, जेव्हा आपण 3-4 पक्ष एकत्रित असतो, अनेक वेळा लग्नासारखा मान अपमान चालतो. याला बसायला दिलं का, त्याला उठायला दिलं का, याला खुर्ची दिली का, त्याला खुर्ची दिली का. आपल्या सगळ्यांच्या घरचं लग्न आहे, हे काही अप्पाच्या घरचं लग्न नाही, हे आपल्या सगळ्यांच्या घरचं लग्न आहे. त्यामुळे सगळ्यांनी हे लग्न अंगावर घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी पोरीच्या बापाची सगळी भूमिका असायची, आता असं उरलं नाही. आता पोरीचा बाप आणि पोराचा बाप दोघांनी एकत्रितपणे काम करायचं असतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आपल्या घरचं लग्न आहे असं समजून आपापल्या परीनं आपापल्या क्षमतेनं त्या ठिकाणी काम करायचं आणि एक मोठा विजय या ठिकाणी मिळवायचा, एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
भाऊ एक मिनिट, आपल्या हस्ते फक्त एक सन्मान होतोय. चिंचवड विधानसभा मंडल अध्यक्ष प्रसाद कसपटे, सोमनाथ भोंडवे, संदीप नखाते यांना विनंती, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. आणि आदरणीय स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप, आदरणीय शंकरभाऊ जगताप, जगताप परिवार यांच्यावरती खऱ्या अर्थाने मनापासून प्रेम करणारे शिवाजी बाळीराम खुळे, दक्षिण आफ्रिकेतील अर्बन जगातील अतिशय खडतर अशी 90 किलोमीटरची स्पर्धा कॉम्रेड मॅरेथॉन जी रनिंग करून डोंगरदऱ्या पार करायची आहे, ती स्पर्धा 40 डिग्री तापमानामध्ये त्यांनी पार केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांची निवड झालेली आहे दक्षिण आफ्रिकेमध्ये. त्यांचा सन्मान माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते होतोय. आदरणीय जगताप परिवारातील अतिशय जवळ आणि जगताप परिवारावरती आदरणीय भाऊंवरती प्रेम करणारे शिवाजी खुळे यांचा विशेष सन्मान या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. पुनश्च एकदा उपस्थित सर्वच कार्यकर्त्यांचं, सहकाऱ्यांचं या ठिकाणी मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वतीनं मनस्वी स्वागत आहे.